नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत राखी तलाव जवळ वाटाण्याच्या शेंगा घेऊन जाणारी पिकअप आणि मध्य प्रदेशकडे जाणारी अल्टो कार यांच्यात झालेल्या धडकेत दोन वनकर्मचारी ठार झाल्याची घटना काल घडली आहे. तर या अपघातानंतर पिकअप चालक घटनास्थळावरून फरार झाल्याचे समजते. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार पवनी वन परिक्षेत्रात काम करणारे मनोज इनवटे, प्रदीप सूर्यवंशी, निकेश कुंभलकर आणि स्वप्नील जाधव हे गोंदिया येथून मित्राचे लग्न लावून अल्टो कारमधून नागपूरच्या दिशेने येत होते. तर नागपूर येथून वाटाण्याच्या शेंगा घेऊन येणारे पिकअप वाहन मध्य प्रदेशाच्या दिशेने जात असताना दिनांक चोवीस जानेवारी रात्री अडीचच्या सुमारास अल्टो कार आणि पिकअप वाहनाची जोरदार धडक झाली. यामध्ये अल्टो कार चालवत असलेले वनकर्मचारी स्वप्नील जाधव हे जागीच ठार झाले, तर इतर तिन्ही जखमींना उपचारासाठी वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आले. तेथे आणखी एक वनकर्मचारी मनोज इनवते यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हृदयनारायण यादव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचून वाहतूक नियंत्रित केली. या प्रकरणी रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक.
काल रात्री अंदाजन दोन सव्वा दोन दरम्यान स्वप्नील जाधव म्हणून आर ओ आहे, ते पवनी रे रामटेक हद्दीतले, ते गोरेगाववरून त्यांच्या मित्राच्या रिसेप्शनमधून परत येत असताना रात्री दोन सव्वा दोनच्या दरम्यान राखी तलाव या ठिकाणी त्यांच्या अल्टो गाडीचा अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये ते स्वतः स्वप्नील जाधव हे मरण पावलेले आहे आणि त्यांच्यासोबत तीन मित्र होते त्यांचे, मनोज इनवाते, प्रदीप सूर्यवंशी व नितेश कुंभलकर हे गंभीररूपे जखमी होते. त्यांना ताबडतोब आपल्या कर्मचारी स्टाफसह पी एस सी रामटेक येथे पाठवून तिथून नागपूरला मेडिकलला रेफर केल्याने त्यांना उपचार तिकडे चालू आहे. त्या संबंधाने चंद्रभान बाजीराव परतेती यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे चार अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे आरोपी वाहन चालक आहे तो एम पी अठ्ठावीस जी सत्तेचाळीस एकाहत्तर हा घटनास्थळाहून फरार झालेला आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून सदर कारवाई करण्यात येत आहे.